नमस्कार, मी वीणा कासेकर. आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत मास्टूर रेसिपी. ही मास्टूर रेसिपी म्हणजे हे मोरपंखी कलरचे शिंपले असतात, ते तुम्ही पाहू शकता. मोरपंखी कलरचे शिंपले आहेत आणि हे असे लांबट असतात आणि ह्याच्यामध्ये आतमध्ये गर असतं. असं आतमध्ये ओपन केलं की ह्यामध्ये गर असतो. त्या मास्टुळाची मी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ही रेसिपी मी खूप आधी केलेली होती, पण काय कारणास्तव मला व्हिडिओ अपलोड करता आलं नाही. त्यामुळे मी हे शिंपले आहेत ना ते जपून ठेवले होते, जेणेकरून जेव्हा मी ही रेसिपी तुम्हाला दाखवेन त्यावेळेला तुम्हाला हे शिंपले पण दाखवेन. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी मोरपंखी कलरचे जे शिंपल्या होत्या त्याचे मी फोटो काढून घेतलेले होते, ते तुम्हाला इथे दाखवत आहे व्हिडिओमध्ये. असे शिंपले होते मोरपंखी कलरचे लांबडे असे, पाहू शकता तुम्ही. आणि हे शिंपले स्वच्छ धुवायचे, नंतर असे मध्ये एक शेपी आपण करतो तेव्हा कसं कापतो तसं दोन भाग करायचे आणि त्याच्यामध्ये जे गर असतो तो घ्यायचं. आणि गरामध्ये पण त्या तिथे ना शिंपल्याच्या आतमध्ये पण खूप घाण असते, तशी ती घाण काढायची, स्वच्छ पुन्हा चांगले धुवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता. आता इथे मी पसरट भांडा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे. आपला फोडणीचा कांदा जितपत बुडेल एवढं मी तेल घेतलं आहे. तुम्ही साहित्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. यामध्ये मी आता बारीक चिरलेला एक छोटा कांदा घेतला आहे, तो छान असं परतून घेते सुरुवातीला. नंतर त्याच्यामध्ये 6 ते 7 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. मी नेहमी लसूण पूर्ण सोलत नाही, वरचा खराब भाग असतो, खराब जी साल असते ती काढते आणि बाकी स्वच्छ सालीसकटच मी लसूण नेहमी ठेचते आणि फोडणीला टाकत असते, कारण लसणीच्या पाकळ्यामध्ये पण अर्क असतो असं मला वाटतं. नंतर चवीपुरतं मीठ घातले, जेणेकरून आपल्याला लसूण कांदा व्यवस्थित पारदर्शक लवकर होण्यास, शिजण्यास लवकर मदत होईल. आता मी एखादा कोकम टाकते. कोकम असं तुकडे केलेत हाताने आणि टाकलं आहे. 1 ते 2 कोकम घातले, जेणेकरून आपल्या मास्टूला उग्रसपणा येणार नाही, वास असं खातेवेळी वाटणार नाही. नंतर मी इथे एक टोमॅटो घेतला आहे, त्यातला अर्धा भाग मी घेतला आहे टोमॅटोचा, बारीक चिरून घेतला आहे, तुम्ही पाहू शकता. आता टोमॅटो, कांदा, लसूण, कोकम आणि हिंग, मीठ असं छान असं परतून घेते.
आता तुम्ही पाहू शकता आपला कांदा आणि टोमॅटो छान असं असं स्मूथ असं झालेलं आहे, मऊसूद झालेलं आहे. आता त्याच्यानंतर आपण ह्यामध्ये पुढील साहित्य घालूया. तुम्हाला आजची माझी रेसिपी आवडली का तेही मला कमेंट करून नक्की सांगा. यामध्ये मी आता घरगुती लाल मसाला घातला आहे, हळद आणि मसाला घातला आहे आणि छान असं परतून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता. तुम्हाला ह्यामध्ये जेवढं पाणी हवं आहे तेवढं तुम्ही घालू शकता. नंतर छान असं परतून घेतल्यानंतर मी 1 ते 2 चमचे वाटप टाकलं आहे. भाजकं वाटप आहे हे वाटप. सुकं खोबरं भाजून घेतलं, त्याच्यामध्ये कांदा भाजलेलं, लसूण, आपण वाटप जसं भाजीसाठी करतो तोच वाटप आहे इथे हा. तो 2 चमचे, चहाचे 2 चमचे एवढं मी ह्यामध्ये वाटप घेतलं आहे. तो छान असं परतून घेतलं आहे. आणि थोडीही आपली मास्तूळ छान असं रसरशीत ग्रेव्हीदार होण्यासाठी थोडंसं पाणी घातलं आहे आणि ते आपण 15 ते 20 मिनटं पूर्ण मंद आचेवर वाफवून घेऊया, म्हणजे ते छान असे शिजून येतील. त्यामध्ये मी आधी कोथिंबीर घातलं आहे. थोड्या वेळाने आपण पाहणार आहोत. इथे मी 15 ते 20 मिनटं मास्टूळ कमी आचेवर शिजायला ठेवले होते आणि मध्ये मध्ये मी बघत होते, ढवळून बघितले. आता आपली मास्टूळ रेसिपी छान अशी तयार झाली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे ना खरंच चवीला इतके मस्त असतात ना. आपण ही रसरशीत मास्टूळ ग्रेव्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा नुसतं भाताबरोबरही खाऊ शकतो, इतकी छान लागते. तुम्ही पाहू शकता आपली रेसिपी किती छान दिसते. आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.